मंडळी, दिवाळी स्पेशल रेसिपीमध्ये आज पाहूया चणा डाळीचे लाडू. चणा डाळीच्या लाडूसाठी अर्धा किलो डाळ घेतलेली आहे. हे आता खरपूस भाजून घ्यायचे, मंद आचेवर भाजायचे आणि नंतर ही गार करून दळून आणायची आणि नंतर पुढे लाडू कसे बनवायचे ते आपण पुढे पाहूया. आपण डाळ भाजून घेऊया. अगदी मंद आचेवर सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला भाजायचे. ह्या डाळीचा पूर्ण रंग बदलला पाहिजे आणि खरपूस अशी मंद आचेवर भाजायची. डा बिलकुल घाई करायची नाही, डा गॅस वाढवायचा नाही, मंद आचेवरच पूर्ण प्रोसेस करायची आहे, तरच आपले लाडू छान होतील, लक्षात ठेवा. आता मी ही मंद आचेवर अशी जवळजवळ वीस ते पंचवीस मिनटं लागतात मी ही डाळ भाजून घेते आणि भाजून झाल्यानंतर ती कशी भाजलेली ती दाखवते तुम्हाला. बघा मंडळी, खरपूस असे मस्त असे ही चणा डाळ आपली भाजून झालेली आहे. बघा, ह्याच्यावर डाळीवर थोडे थोडे डाग पडायला लागले की समजायचं आपली ही डाळ भाजलेली आहे आणि सुगंध पण सुटला जातो. आणि आता ही भाजून झालेली आहे, आता मी ही काढून घेते आणि ही गार करून घ्यायची आणि मग दळून घ्यायची. आणि दळताना एक काळजी घ्यायची की ही थोडीशी जाडसर दळायची, जर बारीक दळली तर लाडू खाताना तोंडात चिकटणार, तर थोडीशी जाडसर दळायची दळताना. चला मी आता ही काढून घेते. अर्धा किलो चणा डाळ भाजून घेतली होती आणि अशी जाडसर मग आता ही दळून आणलेली आहे. आता ही दळल्यानंतर पुन्हा आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे पीठ. आता हे भाजून नंतर आपण त्याचे लाडू बनवून घ्यायचे. आता सर्वप्रथम पीठ भाजून घेऊया आणि लाडू बनवताना मी नंतर कढईमध्ये मी थोडंसं तूप घालून घेतलेलं एक अर्धा चमचा एवढं, आणि आपल्याला यातलं अर्धं पीठ अर्ध अर्ध करून दोन बॅचमध्ये आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर भाजायचं आहे, अगदी सोनेरी तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला हे पीठ भाजायचं आहे. पीठ व्यवस्थित भाजल्याने लाडू हे जिभेवर चिकटत नाही, तोंडात चिकटत नाही, त्यामुळे पीठ पहिलं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि हे हे प्रोसेस जवळजवळ अर्धा तासपर्यंत अशी करायची, अर्धा तास लागतो मंद आचेवर भाजून घ्यायला. तर आता मी पीठ आपलं हे भाजून झालेलं आहे बेसन आणि जवळजवळ ह्याला तीन चमचे एवढं तूप लागलं. सुरुवातीला मी एक चमचा घातला होता आणि नंतर मी जसं भाजत भाजलं, कलर चेंज झाला, रंग चेंज झाला, तसं मी एक एक चमचा पुन्हा घातला, म्हणजे तीन चमचे घातलं. आता हे पिवळसर रंगालाच ठेवायचं आहे कारण आपण डाळ पण भाजलेली आहे, त्यामुळे पीठ आपल्याला चेक करायचं, टेस्ट करायची कच्चं लागते का, म्हणजे आपल्याला समजतं की कच्चं नाही लागलं तर आपण हे भाज भाजलं असं समजायचं. आणि आपल्याला जास्त लालसर नाही करायचं हे, नाहीतर लाडू लाल होतात, आपल्याला पिवळे लाडू हवेत, म्हणून मग आपल्याला ह्या स्टेजपर्यंत हे भाजून घ्यायचं. मी हे काढून घेते आणि आपल्याला भाजलं कसं समजणार, आपण चण्याचं जसं आपण चणे खातो ना भाजलेले तसं लागतं, म्हणजे समजायचं की भाजलेलं आहे असं. बघा, चणा डाळ आपण भाजून घेतली होती आणि बघा अशी मस्त जाडसर अशी दळलेली होती आणि छान अशी यामध्ये तीन चमचे तूप घालून मी मस्त खमंग अशी भाजून घेतली. आता ही अर्धा किलो चणा डाळ आहे,
दळून आणलेली आणि मग त्याचं पीठ करून मग भाजून घेतली. डाळही भाजून घेतलेली होती, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. तर आता त्यासाठी साहित्य अजून काय काय लागणार आहे आपल्याला लाडू बनवायचे आहेत त्यासाठी. तर मी ही अर्धा किलोला मी साखर घेऊन ठेवलेली आहे तीनशे ग्रॅम. मी साखर मिक्सरला दळून घेतली आणि ही तीनशे ग्रॅम आहे, ह्यातली लागेल तेवढी घालणार आहे. सुरुवातीला एक दीडशे दोनशे ग्रॅम एवढी घालणार. गोडाचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार घालायचं आहे, किती गोड तुम्हाला लागतं. मी दोनशे ते दोनशे ग्रॅमपर्यंतच घालते, जास्त घालत नाही अर्धा किलोच्या प्रमाणाला. आणि ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. चारोळी घेतलेली आहे, बदाम, काजू आणि वेलची आणि जायफळाची पूड करून घेतलेली आहे. पिस्ता बारीक वाटून घेतलेला आहे, गार्निशिंगसाठी आहे. आणि तुम्ही किसमिस वापरत असतील तर तेही घालू शकता. तर इतकं साहित्य झालं बेसनच्या लाडूला आपल्याला लाडू बनवण्यासाठी. आता लागणार आहे अजून तूप आणि हे साहित्य आपल्याला थोडं ड्रायफ्रूट्स थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आणि मग थोडे मिक्सरला भरड करून घ्यायचे, जास्त जा बारीक नाही करायची, थोडीशी भरड करून घ्यायची. पण सर्वप्रथम हे तिन्ही साहित्य आपण भाजून घेऊया आणि मग आपण लाडू बनवायला घेऊ. आणि तूप जवळजवळ शंभर ग्रॅम तूप लागतं, जास्त तूप लागत नाही. तीन चमचे अगोदर घातलेलं आहे आणि आता शंभर ग्रॅमपर्यंत तूप लागणार. आता चला आपण हे बघा साहित्य भाजून घेऊया.
पॅनमध्ये मी
थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे आणि हे तुपावर थोडंसं परतून घ्यायचे काजू आणि बदाम. थोडेसे रंग बदलेपर्यंत असे थोडेसे क्रंची करून घ्यायचे आणि गार करून थोडेसे वाटून घ्यायचे. बघा अशा पद्धतीने मस्त असे हे लाडू होतात आणि असे भाजून घेतले ना तर लाडूमध्ये खायला पण छान लागतं. आणि तुम्हाला जर काप कापून घालायचं असेल तर कापून घालू शकतो, बारीक पीस करून तुकडे करून ह्याचे. पण लाडूमध्ये थोडेसे बारीक घर करून घातले का खायला लाडू खाताना पण छान वाटतं. आता मी व्यवस्थित भाजून घेते. बघा हे ड्रायफ्रूट भाजलेले आहेत.
हे भाजल्यानंतर आपल्याला चार
आता मी हे काढून घेते आणि गार करून मिक्सरला वाटून घेते आणि मग चारोळी भाजून घ्यायची. आता चारोळी पण त्याच तुपामध्ये अशी थोडीशी परतून घेतली आणि मग पुन्हा ह्यामध्ये तूप आपल्याला थोडंसं गरम करायचं आहे, एक शंभर ग्रॅम दीडशे ग्रॅम एवढं, जास्त नाही. मग आपल्याला आता आपण पिठामध्ये साखर वगैरे, बेसनच्या पिठामध्ये साखर वगैरे मिक्स करून घेऊया.
आता ह्यामध्ये
चारोळी आणि ड्रायफ्रूट जे आपण भाजून घेतलं ते वाटून घेतलं मी आणि ते ह्यामध्ये घालून घेतलं. आता ह्यातली वेलची पूड आणि जायफळ पूड घालून घ्यायची. सगळं हे साहित्य लाडू बनवताना घालायचं. आणि आता घालून घेते साखर. आधी सुरुवातीला यातली तीनशे ग्रॅममधली अर्धी घालून घेते आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यामध्ये तूप घालायचं. अशा पद्धतीने हे बेसनचे लाडू बनवायचे. बघा ह्यातलं मी अर्धं घातलं. आता हे मी मिक्स करून घेते. बघा ह्यामध्ये बरोबर दोनशे ग्रॅम एवढी पिठी साखर गेली आणि बघा इतकी उरलेली आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर काही लोकं घालतात समप्रमाणात, तर तुम्हाला जर जास्त हवी असेल तर तुम्ही तीनशे ग्रॅम पूर्ण घालू शकता अर अर्धा किलोला. आणि टेस्ट करून बघायची गोड किती आहे त्या हिशोबाने घालायची. आता ह्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप किती घालायचं ते दीडशे ग्रॅम एवढं पहिलं गरम करायचं, कमी वाटलं तर पुन्हा करायचं. जर जास्त केलं तर पेढ्यासारखे होतील लाडू, म्हणून आधी कमी घालायचं, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघा मी हे पीठ बघा असं हाताने असं असं मिक्स करून घेतलं. बघा असं हाताने चोळून चोळून घ्यायचं, म्हणजे साखर व्यवस्थित त्यामध्ये लागली जाते.
आता मी तूप घालते यामध्ये. आता ह्यामध्ये हे तूप घालून घेते आणि मग ते चमच्याने मिक्स करून घ्यायचं. आणि जर लागलंच तर परत घालता येतं, सुरुवातीला कमीच घालायचं. आता हे चमच्याने मिक्स करायचं. तुमच्याकडे स्टीलचं किंवा हे ओव्हनचं भांडं आहे म्हणून मी ह्यामध्ये गरम तूप घालू शकते. प्लास्टिकचं असेल तर बिलकुल यूज करू नका, कारण गरम तूप घातल्यानंतर ते विरघळलं जाईल. आता हे ह्या तुपामध्ये मी हाताने हे थोडं गार झालं मी हाताने व्यवस्थित हे पूर्ण मिश्रण मिक्स करून घेते. बघा ह्यामध्ये तूप बरोबर झालं या मिश्रणामध्ये. बघा दीडशे ग्रॅम मी जेवढं घातलं तेवढं बरोबर घात झालं, कारण साखर असल्यामुळे लगेच विरघळलं गेलं ते, साखर पण विरघळली आणि बरोबर अंदाज बरोबर बघा लाडू वळला जातो. आता ह्याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा पटकन लाडू वळला जातो बघा. आणि जसं आपण वाळायला घेणार तशी आपल्या हाताची उष्णता लागते आणि तसा अजून नरम होतो. आता आपण हे सगळे लाडू वळून घेऊया. आपल्याला एक अंदाज बघा ह्या स्टेजपर्यंत इत इतकंच आपल्याला तूप घालून घ्यायचं, ह्याच्यापेक्षा जास्त तूप नाही घालायचं, नाहीतर पेढे होऊन जाणार, लाडू वळणार नाही, नरम होऊन जाणार. आता आपण लाडू वळून घेऊया. लाडूचा शेप आहे ना तो तुम्ही तुमच्या गरजेनुसार लहान मोठा असा ठेवू शकता. बघा जसं आपण लाडू वाळायला घेतो तसं आपल्या हाताची उष्णता लागून त्याला तूप ओलावा सुटतो, म्हणजे तूप सुटतं. बघा असं बघा किती चक चकाकी आली आहे बघा लाडूला, छान असा गोल गरगरीत हा लाडू झालेला आहे बघा असा. आता ह्यावर थोडंसं असं थोडंसं असं पिस्ताचं लावून घ्यायचं, बघायला पण छान वाटतं असं पिस्तामध्ये वरून लावलं का पाव पिस्ताची मी पावडर केलेली आहे ती अशी वरून लावून घ्यायची. छान असा हा लाडू आपला तयार झाला. अशा पद्धतीने मी आता सगळे बनवून घेते. बघा किती छान असा गोल गरगरीत आणि पिवळा एकदम लाडू लाडू झालेला आहे. मंडळी बघा मस्त असे आपले बेसनचे लाडू तयार झालेले आहेत. छान असे वरून पिस्ताने गार्निश केलेले आहे, रंगही सुरेख एकदम पिवळा आलेला आहे. आणि ही रेसिपी तोंडात न चिकटणारी आहे, लाडू हे आहेत ना हे तोंडात न चिकटणारे आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.